म्हणजे आपल्या देशाचं संविधान हे आपल्या देशाच्या लोकशाहीला अधोरेखित करणारं हे सर्वात महत्त्वपूर्ण, ज्याला सर्व देशातला सर्वोच्च कायदा आहे, आपणा सर्वांना कल्पना आहे. आता संविधान जर शिल्लक राहिलं नाही तर देशाची लोकशाही धोक्यात येऊ शकते, हे स्पष्टपणे आपण इथे लॉजिकली काय पण प्रत्यक्ष अनुभवाने आपल्याला माहीत पडतं. दुसरं असं की आमचा पाठिंबा इंडिया आघाडीला का, तर इंडिया आघाडीतील सर्व पक्ष संविधानातील जे तत्व आणि सिद्धांत आहे त्यापैकी धर्मनिरपेक्षता हे जे तत्व आहे, तर हे सर्व इंडिया आघाडीतले सर्व पक्ष हे धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत. आणि धर्मनिरपेक्षता हे एक अतिशय मूलभूत असं एक संकल्पना संविधानामध्ये आहे. त्याचबरोबर संविधानामध्ये जी मूल्य आहेत त्यामध्ये समतेचं मूल्य आहे, तर हे सर्व पक्ष इंडिया आघाडीतले पक्ष हे समानतेचं मूल्य अधिक मानतात. फुले शाहू आंबेडकरी विचार जे या देशातल्या न्यायासाठी लढणारे पक्ष, समानतेसाठी लढणारे पक्ष आहेत आणि म्हणून इंडिया आघाडी हे आम्हाला अतिशय जवळची आणि खऱ्या अर्थाने संविधानाचं संरक्षण करणारी वाटते. निश्चितपणे ही आघाडी जर सत्तेवर आली तर कुठल्या प्रकारचा धोका नाहीच, परंतु त्याचबरोबर संविधानामध्ये असलेल्या ज्या संकल्पना आहेत त्यामध्ये समानतेचं तत्व आहे, त्यामध्ये न्याय आहे, त्यामध्ये भातृभाव आहे, बंधुता आहे आणि या सर्व संकल्पनाचं संरक्षण तर होणारच, उलट त्याचं खऱ्या अर्थाने ह्या ज्या संकल्पना आहेत, हे जे मूल्यतत्व आहेत, ह्या मूल्यतत्वांचा परिपोष करण्याची हमी देखील त्याच्यामधून मिळते. आमचं असं मत आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेमध्ये अनेक असे काही मूल्य आहेत. उदाहरणार्थ समानतेमुळे आपल्या देशामध्ये कधीच नव्हतं, विषमतेवर आधारित आपला देश होता, जातीवर आधारित देश होता आणि अशा देशाला एक समाज निर्माण होण्याची प्रक्रिया संविधानातून बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची संकल्पना केली होती. परंतु ती संकल्पना प्रत्यक्षात येण्यासाठी ज्या राजकीय पक्षांनी जे काम करायला पाहिजे तर ते मला असं वाटतं की भाजप आणि तत्सम पक्ष हे मुळामध्ये जुन्या समाज व्यवस्थेचे पुरस्कर्ते आहेत, विषमतेचे पुरस्कर्ते आहेत, मनुस्मृतीचे पुरस्कर्ते आहेत, म्हणून भाजपला आमचा विरोध आहे.